कृष्णा नदीची पाणी पातळी वाढत असतानाच ढवळी इथल्या पूरग्रस्त भागाला शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांनी भेट दिली. ढवळीतले पूरबाधित शेतकरी आणि ग्रामस्थ यांच्यासह मिरजेच्या तहसीलदार अपर्णा जाधव, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी इंगोले, ढवळीचे सरपंच आकाश गौराजे यांच्याबरोबर पूर परिस्थितीवर आणि त्यावर खबरदारी उपाययोजना याबाबत चर्चा केली. तसंच पूरग्रस्त भागातल्या नागरिकांना शिवसेना उबाठाच्या वतीनं सर्व ती मदत केली जाईल आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू याची हमी देण्यात आली. यावेळी ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, शिवसेना तालुका उपप्रमुख बबन कोळी, ढवळी शहर प्रमुख रोहित मगदुम, उपविभाग प्रमुख विठ्ठल हुलवान, तंटामुक्तीचे अध्यक्ष नरसू गौराजे, आकाश कोळी, सिकंदर मुजावर यांच्यासह ढवळी इथले ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
आज इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आज जवळपास गावाच्या वेशीला पाणी टेकलेलंच आहे आणि येथील बरीच बांधवांनी आपली जनावरं, आपला संसार गाडा आज उचलून जवळपास पाहुण्यांच्याकडे म्हणा किंवा इथं म्हैसाळ, विजयनगर या ठिकाणी हलवलेला आहे. आणि आज रात्री कोयनेचं पाणी सोडलेलं आहे, तर ते कोयनेचं पाणी इथे येण्यासाठी जवळपास दहा ते अकरा तास लागतात. काय तर ते दहा ते अकरा तास इथं लागल्यानंतर इथली पाण्याची पातळी जवळपास आपल्या कृष्णेची चाळीस फुटापर्यंत जाईल. आणि ती चाळीस फूट जर पाण्याची पातळी जर गेली तर आज ढवळी गावामध्ये एक तीस ते पस्तीस टक्के हा भाग पाण्याखाली जाणार आहे, जलमय होणार आहे. त्यामुळे तिथली जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांची राहण्याची व्यवस्था.